राम घ्या.
आता बाबूला पण घेतील बघ.
घेऊ.
ने, दे.
वरून दे. नको, वरून दे.
हा, पाट लाव अशी सारखी, अशी पाट लाव. ते ग बाळा तो कोणाचा?
बाबूचा. बाबूचा.
बाबू कोणाचा?
माझा.
नाही.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल काय होणार आहे टायटलवरनं, की आज निखिल आणि सोनूच्या मुलाचं बारसं आहे. सो आम्ही दोनच आत्या अवेलेबल आहोत, मी आणि पिऊ. सहा आत्या आहेत टोटल, पण त्यांना वेळ नाही आहे, सो ते आल्या नाहीत. आम्ही दोन आत्या अवेलेबल आहोत. सो आम्ही नाव ठेवणार आहोत, तुम्हाला लवकरच कळेल. पण अक्षर खूप कठीण आहे, कारण की या अक्षरावरनं ट्रेंडिंग नावं अशी काही सापडली नाहीत, म्हणून आम्ही जे आम्हाला सजेस्ट केलं किंवा आम्ही जी नावं सांगितली त्याच्यावरनं आम्ही एक नाव डिसाईड केलं आहे. तुम्हाला लवकरच कळेल. सो प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नावासाठी ऑलमोस्ट लोकांना कळलंच असेल की काय नाव आहे, पण ज्यांना नसेल कळलं त्यांनी हा व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. तर मी पटकन रेडी होते आणि मम्मीची तयारी करायला खाली जायचं आहे मला. सो पटापट रेडी होऊन आम्ही झटाझट येतोय. सो आता माझी तयारी वगैरे झालेली आहे आणि मम्मीची व्हायची बाकी आहे, तर माझी झाले, मी पुढे निघून जाते. माझा लुक कसा वाटला? आले ना.
तांदूळ ताटातलेच घ्यायचे ओटीला. शेवटी.
करू का सुरुवात?
हा, कर.
राम घ्या.
आता बाबूला पण घेतील बघ.
घालून दे, घालून दे. तू पण घालून दे तिला, वरून पाळण्यात घे ना, पाळण्याला वरून दे.
हा, हा,
घे, घे वरून, घे घालून तू. दे तिला.
घालून देऊ ना?
हा, मग असं द्यायचा. तू पण पाळण्याला भेट घे, पाळण्यात भेट घे, तू पण घालून दे. भेटू पाळण्याला. हा, घे इकडं घालून.
मेन बाबू कोणाकडे आहे?
घ्या आता नाव घेता, घ्या बरोबर. पाच वेळा करा.
लव घ्या.
हा, अंकुश अंकुश असं बघा. अं- अंकुश बघा, अंकुश. हा हा, आणि ग, झोप्या झोप्या घे, झोप्या. हा, बरं आहे, शांत.
आता
दे, दे घालून, दे घालून, दे घालून.
घेऊ.
दे, दे.
नको, वरून दे.
जमल का त्यांना?
नीट घे.
असते घ्या गं.
लक्ष्मण घ्या.
मग कान तर झाकलं. अरे वा. कान उघड.
असते असते अलगद ग.
मारा मारा.
का ठेवला?
कानात कानात.
असते ग, लागा पोराच्या.
मारा. झोपलाय ग मस्त.
हा हा, पाट लावायची जराशी अशी पाट लाव. इथं उभा राहा, इथं इथं उभा राहा. जाऊ दे ना पोरा. आता का पहिल्या पाणी इथंच पाळण्याखाली घालायला.
बसवा खाली त्याला.
चल बस. इथं बस. हे घे, तांदळा कागद आणते बघ.
आज नारळ पाण्याची ना ती. ही बाई, ही पिशवी होती. तांदळाचे दाणे आण. पिऊ तांदूळ आण. पिल्लू उठ ना. ए पिल्लू, हो ना, त्याला उठवा जरा. तरी.
बाळू तर आणलं का? थोडंसं कोपरा दे. कोपरा जरासा घे ते बाबूला वटीन तुझ्या वटीन खाली बस, खाली रोज तू.
नीट डुग.
दगड नाही आणला.
दगड आणून दगड ठेव ना.
जरासा भिजव. आम्ही विचार तसं सांगा हा का, असं भिजव जरा याच्यात, असं असं भिजव.
याच्याने
हा, विचार लक्षात आता.
काय म्हणते ग?
बाळूचा.
बाळू तो कोणाचा?
बाबूचा.
बाबू कोणाचा?
माझा.
नाही,
दोघांचा.
दोघांचा नाही, नाही स्वतःच नवरा नाव सांगायला लागतं. लोकांचा लोकांचा त्याच्या का विसरून दोघांचा म्हणून बोल.
निखिल राव बोल.
निखिल रावांचा.
हा मग
निखिल तुझा.
हा
माझी शरीर फिटला का?
पिटला.
हा, चला माल पण तुमचा आता. चला आता धुवा बाळू रोज आता रोज बाळू धुवा धुवा.
आता उठा तुम्ही.
हाय. आणि बारसा वगैरे आता झालेला आहे. <clears throat> हा छोटासाच फॅमिलीसाठी बारसा केला, म्हणजे बारा दिवसानंतर पाळण्यात घालावाच लागतो म्हणून. आणि मोठा बारसा अजून करणार, जिथे सगळे फॅमिली मेंबर्स, मित्रपरिवार हे सगळे येणार आणि त्यांच्यासाठी सुद्धा एक मोठी अशी पार्टी टाईप आहे, ते नंतर होणार आहे. सो त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला नाव सांगेन. ज्यांना नाव माहीत आहे त्यांनी प्लीज <laughs> कमेंट करा आणि ज्यांना नाव नाही माहिती त्यांना नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नाव सांगेन, कारण की तो व्लॉगसुद्धा लवकरच येईल. जेव्हा बारसा होईल तेव्हा मी तो टाकेल. आत्ता हा व्लॉग तुम्ही बघा, जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा. आणि thank you so much for watching this vlog. Bye bye.